मंदिरात साईबाबांचं दर्शन घेतले. ही आमदार साहेबांची आजी आहे.
आई.
आजी आहे.
तर आता आपण जाऊ पालखीला.
पालखीला, आता आपण पालखीला जाऊ.
पाया नाही भरल्या? पाया पडत. माझा विजय पाया पडतो. आईचा.
नहीं नहीं, बहुत बढ़िया.
आशीर्वाद द्या आम्हाला, आशीर्वाद.
आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे.
आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काय जास्वंदीचं आहे. तर आज आम्ही चालल्या पालखी, आपल्या इकडे साईबाबाची पालखी आणि आम्ही सगळे चालले. माझं सगळं आटपून आलं मी. आता सुजाताना मी जाणार आहो. तिचं काम आटपून म्हणजे ती पण तयारी करतं. तर आता आपण जाऊया साईबाबाच्या पालखीला आणि तुम्हाला पण मग साईबाबाच्या पालखीचं दर्शन करून देऊ. आणि जास्वंदीचं झाड तुम्ही बघा, खूप मस्त जास्वंदीचं झाड जाम भारी आहे. आणि कल्या म्हणजे भरपूर अशा 50 कल्या आल्या आणि जामच म्हणजे जास्वंद भारी आहे. आणि बघताना तुम्ही ही आहे पाण्या खायच्या पानाची वेल, म्हणजे पाण्याचा विडा असतं ते. आणि चला मग.
माऊली ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम.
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 ज्ञानोबा
तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा, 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 माऊली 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 तुकाराम.
साई राम, साई साई राम, साई राम, साई साई राम.
हे साई राम, साई साई राम, साई राम, साई साई राम.
साई राम, साई साई राम, साई राम, साई साई राम.
साई राम, साई साई राम, साई राम, साई साई राम.
सावलीन दे, सावलीन.
तुम्ही कुठे होते आवरासर? बोला.
कुठं? अगं, घरांचं काही बी काम आवरत होतो. आता संध्याकाळपर्यंत पालखीनच राहायचा, फुगरी बिगरी घ्यायची. नाक्यावर गेल्यावर फुगरी घेऊ. हा?
तसं आमच्या गावात नाही मागणार.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ए बाबू, बाबू.
मला जरा फोटो करतो. सोना पोटा घालू. सीधा रहा, सीधा रहा. अरे सीधा रहा.
करी घ्या, करी. टाले रे टाल, टाले बी टाल.
टाले टिपल, टाले टिपल, टाले टिपल आंटी.
त्या पोऱ्याच्या जवळ, त्या पोऱ्याच्या जवळ.
ए गोरबा कवडी आली जत्रेंची.
भैया.
गाडी बनवायची.
म्हणून बघा आमचा पालखी तिथे चालताय का?
पालखी चालली फटाफट.
व्हिडिओ काढू.
नाही, फोटो काढायचा.
व्हिडिओ फोटो बोलते
ए भाऊ, आम्ही फुगरी घेतो तिथे व्हिडिओ. आम्ही फुगरी घेतो.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथ.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथ गणाथ जनार्दन.
माय जगन्नाथ बाप जगन्नाथ.
हॅलो, सर्व भक्तांना, सर्व साई भक्तांना खालच्या नाक्यावर नाश्त्याची सोय केलेली आहे, तरी सर्व साई भक्तांनी याचा लाभ घ्यायचा आहे. आणि पुढे सर्व वारकरी चालतील, सर्व भक्तगण पुढे चालतील, मागून पालखी.
पालखी मग साईबाबा मंदिर इथे गेली, तर सर्व नाचत म्हणजे वाजवत अशी गेली साईबाबाच्या इथे आणि आम्ही घरी आलो. आणि तिकडे म्हणजे भंडारा बिंडारा असतं, सर्वांना जेवण असतं. तर आम्ही आलो घरी. आणि इथं आता आपण शिवाजी महाराजांचे म्हणजे दर्शन घेणार आहोत. तर सर्व आम्ही बाया दर्शन इथे घेणार आहोत. तर मग चला, मग इथं मस्त म्हणजे मेघ डोंगरी
शोधू कुठर
स्मारक आहे महाराजांचं. तर चला दर्शन घेऊ.
भाऊ कसर मीच स्वतःला पाहू कसर या मावळातून मावळून तू कधीच गेला माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार. शोधू कुठर भाऊ कसर मीच स्वतःला भाऊ कसर. श्वास हे गाणं राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार, माझ्या राजा माझ्या शिवबार. शोधू कुठर भाऊ कसर.
मीच स्वतःला पाहू कसर.
आणि आम्ही आता आल्या इथं मंदिरात, म्हणजे आमदार भाऊंचं घर आहे, तिथंच आले आम्ही. मंदिर आहे तिथं साईबाबाचं आणि इथनंच पालखी निघालेली. आता आम्ही दर्शन घेतो.
राधे राधे कृष्णा हरे साई राम, साई राम, ओम साई श्याम, राधे राधे कृष्णा हरे साई राम, साई.
जल्दी जल्दी कर. आ जा. चला काम करा आता, इथे एक घेऊन दे जा. जा, जा.
थांबा.
बूढ़े लोगों का आशीर्वाद अच्छा है.
नहीं नहीं, बहुत बढ़िया आशीर्वाद.
तुम्ही आशीर्वाद द्या आम्हाला, आशीर्वाद.
आशीर्वाद आहे, आशीर्वाद आहे.
चला आई. तिला
वस्तीला राहायला या रावस.
वस्तीला यांची इकडून नव्हतं येत ना, वस्तीला आणले.
आमच्या गावची आणि संध्याकाळी महाप्रसादाला या भंडारा आहे मस्त.
तिकडून चाललेलो बोलता ना, गावांच्या चल बोलतो का तर बोला आता यांची तर वस्तीला जेवून बिवून सुजाता जा तुम्ही येता.
ये ना. हा त्यांची रिया.
भाऊ तू तिकडे दिसला मला.
ए ताई, तुम्ही इथे थांबा, मी तिथे थांबतो.
ओके, बिंदास.
चला या बघा दुनियातला आठवा आजोबा आयुष्य शिंगा आल्या. हो ना, या शिंगा खायला यांच्या. बघा जो कुठं पण झाड येतात त्या झाडा लावा मग.
ती पोचायला 2 वाजतील.
हे अननस ना? सगळ्यांची झाडा बघा, ते लाजालू.
अननसच वाटतं.
पेरूला पण पेरू आले.
बघा आता
थांब जरा मस्त.
हे मावलतंय बघ, हे बघ. हे बघ. हे बघ. हे बघ कसं झालंय.
मस्त चालव जाम होते. चालून जाताना मी सगळ्यांना मावलवून जायचं. तर बघा कसा हिरवागार भादवडगाव. आणि अशा प्रकारे म्हणजे सर्व साईबाबा मंदिर आहे ना, तिथे गेली. तिथे भंडारा जेवण बिवण असतं आणि संध्याकाळी पण जेवण असतं. पण आता आम्ही घरी आलो, ते घरी आलो. आणि तुम्हाला कसा वाटला आजचा म्हणजे व्लॉग, चांगला वाटला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तर चला आता.
न चिंचा आल्यावर तुम्हाला मग येऊ आम्ही इथं सगळे चिंचा पाडाला.